नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहताय A Lantern Marathi. Lantern मराठीच्या तुमच्या कामाची गोष्ट या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आत्तापर्यंत आपण पाहिलेलं असेल की किती सोनं तुम्ही विदाऊट पावतीशिवाय ठेवू शकता. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहेत की किती सोनं तुम्ही पावतीसहित ठेवू शकता. त्याचबरोबर जर समजा सोन्याची मर्यादा किती दिलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर सोनं विकलं तर तुम्हाला टॅक्स लागू शकतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या या भागामधून जाणून घेऊया. आता तुम्ही मागच्या भागामध्ये ऐकलेलंच असेल की पावतीशिवाय तुम्ही सोनं किती ठेवू शकता. सगळ्यात पहिला जो मुद्दा येतो की तुम्ही सोनं किती ठेवू शकता. जर तुम्ही तुमच्या इन्कमचा सोर्स जर डिस्प्ले करू शकत असाल, म्हणजे तुम्हाला आलेलं आणि गेलेलं हे माहिती असेल तर तुम्ही कितीही सोनं ठेवू शकता, त्याच्यासाठी काही मर्यादा नाही आहेत. बरेचसे जण म्हणतात की गोल्ड मनी एवढं सोनं घातलं तेवढं सोनं घातलं, पण त्यांच्याकडे इन्कमचा सोर्स त्यांनी डिस्प्ले केलेला असतो आणि तोच इन्कमचा सोर्स त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेला असतो. त्याच पद्धतीने त्यांनी त्यांचं सोनं डिस्प्ले केलेलं असतं. त्यामुळे सोनं ठेवण्यासाठी अशी काही मर्यादा नाही आहे. फक्त तुम्हाला तो कुठून तुमचं ते सोनं आलेलं आहे म्हणजेच तुमचा सोर्स ऑफ इन्कम तुम्हाला दाखवता आला पाहिजे. म्हणजे सोन्यासाठी इथं काही मर्यादा नाही आहेत. त्याच्यानंतरचा जो तुम्हाला प्रश्न पडतो की सोनंसाठी काही पुरावा ठेवावा लागतो का, तर तुम्ही जे सोनं खरेदी करताय त्याच्या पावत्या तुम्हाला जपून ठेवाव्या लागतात, जेणेकरून जर समजा कधी इन्कम टॅक्सची चौकशी झाली किंवा तुमचा इन्कमचा सोर्स किंवा तुम्ही खरेदी केलेल्या गोष्टी त्याचा एक वैध पुरावा असणं आवश्यक आहे, म्हणून तुम्हाला सोन्याच्या ज्या तुमच्या पावत्या आहेत त्या जपून ठेवाव्या लागतात. तर त्याच्या पुढं जर जाऊन बघायला गेलं तर सोन्यावर सोनं विकलं तर तुम्हाला टॅक्स लागू शकतो का? तुम्हाला मागचे मी काही एपिसोड केलेले होते त्याच्यामध्ये तुम्ही कॅपिटल गेन पाहिलेलंच असेल. सोनंसुद्धा तुमची मालमत्ता आहे आणि तुम्ही जर सोनं विकलं तर त्याच्यावर कॅपिटल गेन टॅक्स लागू शकतो. त्यामुळे जर समजा शॉर्ट टर्म आणि कॅ लाँग टर्म कॅपिटल गेन या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात. आता सोन्यासाठी बघितलं तर तुम्ही विकताय सोनं म्हणल्यावर अगदी कॅपिटल असेट्सच्या अंडर हे सोनं येतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा सोनं विकता त्यावेळेस शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लाँग टर्म कॅपिटल गेन या दोन्ही गोष्टी विचारात घेतल्या जाऊ शकतात. आता शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लाँग टर्म कॅपिटल गेनचा जर पिरियडिसिटी म्हणजेच कालावधी जर बघितलं, तुम्ही एखादा सोन्याचा दागिना किंवा सोनं जर खरेदी खरेदी केलेलं असेल आणि ते खरेदी केल्यानंतर तीन वर्षाच्या आत जर विकलं तर ते शॉर्ट टर्म कॅपिटल गेन, आणि ते जर तीन वर्षाच्या नंतर जर विकलं तर तो लाँग टर्म कॅपिटल गेन असं त्यामध्ये होऊ शकतं. म्हणजेच इन्व्हेस्टमेंट जी आहे ती शॉर्ट टर्म मे बी असू शकते किंवा लाँग टर्म मे बी असू शकते. तर याच्यावरचा टॅक्स रेट जो आहे लाँग टर्म कॅपिटल गेनचा तो जर बघायला गेलं तर वीस टक्के त्याच्यावर टॅक्स लागू शकतो त्या सोन्यावर, विकलेल्या सोन्यावर, आणि चार टक्के जो आहे तो त्याचा सेस लागू शकतो, असं त्याच्यावर तुम्हाला टॅक्स लागू शकतो. तर जर समजा तुम्हाला सोन्याची मर्यादा जर बघायला गेलं तर कुठं कुठं तुम्ही सोनं खरेदी करू शकता, कशा पद्धतीचं सोनं खरेदी करू शकता, याच गोष्टी आपण पुढच्या भागामध्ये जाणून घेणार आहेत. त्यामुळे अशाच प्रकारच्या आर्थिक गोष्टी ऐकण्यासाठी Lantern Marathiचं डिजिटल प्लॅटफॉर्म जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या आणि पाहत राहा A Lantern Marathi. धन्यवाद.